श्री स्वामी समर्थ मित्रांनो कार्तिक अमावस्येच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू कुटुंबाची पतीची मुलांची जोरदार प्रगती होईल त्याचबरोबर या दिवशी काही खास उपाय सुद्धा करायचे आहेत त्यामुळे आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होते त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होईल या कमेंट मध्ये जय माता लक्ष्मी अवश्य लिहा कार्तिक अमावस्येला पितरांची पूजा केल्याने व्यक्ती पूर्वजांच्या ऋणातून मुक्त होते या दिवशी पितृपूजनाला महत्व आहे ही कार्तिक अमावस्या एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी प्रारंभ होणार असून वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी दुपारी बारा वाजून सोळा मिनिटांनी समाप्त होईल उदय तिथीनुसार कार्तिक अमावस्या ही वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी साजरी केली जाईल धार्मिक ग्रंथानुसार सत्ययुगात मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या तिथीत देवांनी वर्ष सुरू केले आणि हाच मार्गशीर्ष महिना कार्तिक महिन्याच्या अमावस्येनंतर सुरू होतो विष्णू पुराणानुसार या अमावस्येला व्रत स्नान दान केल्याने पित्रांसह हो, ब्रह्मा इंद्र सूर्य अग्नी पशुपक्षी आणि सर्व भूते तृप्त होऊन प्रसन्न होतात या दिवशी लक्ष्मी पूजन करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते कार्तिक अमावस्येला केलेले दान सर्व मनोकामना पूर्ण करते त्याचबरोबर या दिवशी तर्पण आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला देखील शांती मिळते दे, आणि मोक्ष प्राप्त होतो ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे त्यांनी अवश्य या अमावस्येला काही उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत त्यापैकीच एक उपाय म्हणजे घराच्या उंबरट्यावरती आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे तर ही वस्तू कोणती ते आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्याचबरोबर अजून छोटे छोटे उपाय सुद्धा पाहणार आहोत अमावस्येला केले जाणारे उपाय जे आहेत तर ते पुरुष सुद्धा करू शकतात आणि स्त्रियांनी जर हे उपाय केले तर ते अत्यंत प्रभावी असतात स्त्री ही घरामध्ये सतत कार्यरत असते घरातील कामे किचन यामध्ये ती सक्रिय असते यामुळे तिने जर काही गोष्टी केल्या तर त्या अतिशय प्रभावी ठरतात माता लक्ष्मीचा घरामध्ये अखंड वास असावा मुलांची प्रगती व्हावी त्यांना चांगले आरोग्य प्राप्त व्हावे पतीला यश मिळावे पतीची प्रगती व्हावी तर यासाठी या, या गोष्टी कराव्यात या दिवशी सकाळी लवकर उठावे स्नान आटपून सर्वप्रथम आपल्याला एक गोष्ट करायची आहे तर आपल्या घराच्या मुख्य उंभरट्यावरती तांब्याच्या कलशातून पाणी शिंपडायचं आहे यामुळे आपले पूर्वज जे आहेत तर ते तृप्त होतात आपल्या घराचा जो उंभरटा आहे तर तो उंभरठा म्हणजे आपल्या पूर्वजांचे स्थान असते म्हणून आपल्याला असे पाणी उंभरट्यावरती शिंपडायचं आहे त्यामुळे आपले पितर तृप्त होतात आणि आपला पितृदोषाचा जो त्रास आहे तर तो राहत नाही पितृदोषाचा जर त्रास असेल तर आपल्या घराची मुलांची कधीही प्रगती होत नाही आणि म्हणून या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे अमावस्या तिथी आहे ती पित्रांना समर्पित असते त्यामुळे या दिवशी आपण पित्रांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करत असू तर त्याचे फळ निश्चितच मिळत असते यानंतर या उंबरट्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे हळद गोमूत्र आणि थोडेसे गुलाबजल टाकून ही पेस्ट उंबरट्याचे वापरायची आहे यामुळे घरात नकारात्मकता येत नाही हळद जी आहे तर ती नकारात्मकता नष्ट करते त्याचप्रमाणे गोमूत्र जे आहे त्यामध्ये गंगेचे वास्तव्य असते आणि हळद जी आहे ती माता लक्ष्मीला सुद्धा आकर्षित करत असते तसेच आपला जो मुख्य दरवाजा आहे त्यावरती ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि मुख्य दरवाजाची आणि उमरट्याची पूजा करायची आहे धूप अगरबत्तीने ओवाळायचं आहे तसेच आपल्या स्वयंपाक घरामध्ये अमावस्येच्या दिवशी स्वयंपाक घराची स्वच्छता करायची आहे त्याचबरोबर घरातील जाळी जळमटे या अमावस्येच्या दिवशी अवश्य काढावे यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य गरिबी अलक्ष्मी जी आहे तर ती बाहेर निघून जात असते त्याचबरोबर गॅस ओटा आणि गॅस शेगडीची स्वच्छता करून झाल्यानंतर आपल्या गॅस शेगडीची हळद कुंकू फुलं अक्षत वाहून पूजा करायची आहे तसेच स्वयंपाक घराच्या भिंतीवरती ओल्या हळदीने स्वस्तिक काढायचं आहे आणि या स्वस्तिकची देखील पूजा करायची आहे गॅस शेगडी आणि स्वस्तिकची पूजा करताना जो दिवा वापरणार आहात तो दिवा मातीचा असावा म्हणजे मातीच्या पंथीने ओवाळून पूजा करायची आहे कारण मातीच्या दिव्याने माता लक्ष्मी आकर्षित होत असते ही मातीची पंती ती एका ताटामध्ये घेऊन ते ताट एका भरलेल्या पाण्याच्या तांब्यावरती ठेवावे त्याचबरोबर स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्ण मातीची पूजा करायची आहे अन्नपूर्ण मातेला या दिवशी अक्षता अर्जन करून म्हणजे तांदूळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत तसेच घरातील फरशी पुसताना फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद गोमूत्र थोडासा कापूरपूड खडे मीठ टाकून घरातील फरशी पुसायची आहे त्याचबरोबर या दिवशी घरातील देव जे आहेत तर ते स्वच्छ करायचे आहेत घरातील सर्व दिवे आणि पूजेचे जे साहित्य आहे तर ते देखील अमावस्येच्या दिवशी साफ करावे या दिवशी देव स्वच्छ केल्यानंतर देवांना देवांना दुधाने अभिषेक घालून शांत करायचे आहे यासोबतच या, या अमावस्येच्या दिवशी घरातील चारही कोपऱ्यांना कापूराचे दोन दोन तुकडे ठेवायचे आहेत आणि सायंकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये कापूर जाळायचा आहे या कापुरासोबत आपण दोन लवंगा दोन वेलची आणि एक दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र आणि तुम्हाला भेटले तर गायीच्या शेणीचा तुकडा हे जाळायचं आहे आणि याचा धूर सर्व घरभर पसरवून ही धूप आरती तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंभरट्यावरती नेऊन ठेवायची आहे या दिवशी आपल्याला बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीकडून काहीही खायचं नाही खास करून जे आपले शत्रू आहेत तर त्यांच्याकडून कोणतीही वस्तू घेऊन खायची नाही बाहेर खायचे शक्यतो या दिवशी टाळावे या दिवशी आपल्याला आपल्या घराची नजर काढायची आहे तुम्ही ही नजर जी आहे तर ती मीठ मोहरीने देखील काढू शकता किंवा लाल सुक्या मिरच्या किंवा तीन खडे मिठाचे तुकडे याने टाकायचं आहे त्याचप्रमाणे या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा ज्यामुळे आपल्याला पितृदोषाचा आणि शनी दोषाचा त्रास होत नाही तुळशी मातेला देखील या दिवशी अकरा प्रदक्षिणा घालाव्यात आणि प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा या दिवशी आपल्याला यथाशक्ती दान धर्म जो आहे तर तो करावा अमावस्येच्या रात्री आपल्याला झोपण्यापूर्वी आपल्या पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ एक दिवा लावायचा आहे यामुळे आपले पितृ प्रसन्न होतात हा उपाय तुम्ही बुधवारी रात्री करायचा आहे स्वयंपाकघरातील पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ पितरांचे स्थान असते म्हणून पितृशांतीसाठी हा दिवा नक्की लावावा तसेच या दिवशी आपल्या देवघरामध्ये तुपाचा दिवा लावून त्यामध्ये थोडी केशर किंवा थोडी हळद नक्की टाकावी यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते तसेच घरामध्ये लक्ष्मीचे आगमन व्हावे म्हणून या दिवशी देवघरातील शंखामध्ये पिवळे तांदूळ भरून ठेवावे आणि माता लक्ष्मीचा तुम्हाला जो मंत्र येतो तो मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे या दिवशी मुंग्यांना साखर खाऊ घालावी ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते त्याचबरोबर माशांना गव्हाच्या पिठाचे गोळे खाऊ घालू शकता पक्ष्यांना धान्य खाऊ घालावे आणि गाईला एक चपाती आणि त्यावरती एक गुळाचा खडा ठेवून ती चपाती अवश्य खाऊ घालावी ज्यामुळे आपल्या घरामध्ये कमतरता कधीही राहत नाही आणि आपल्या संपत्तीमध्ये वाढ ही अवश्य होत असते तसेच या दिवशी महादेवांना जलाभिषेक करून बेलपत्र आणि शमीची पाने अवश्य अर्पण करावी आणि कन्हेरीचं फुल अर्पण करावे यामुळे जीवनातील अनेक समस्या नष्ट होत असतात त्याचप्रमाणे शिवपिंडीवरती तीळ अर्पण केल्याने आपले पितर जे आहेत तर ते शांत होतात आणि पितृदोष नष्ट होत असतो कामांमध्ये सतत अडचणी येत असतील कामे सतत रखडलेली असतील तर देवांना दूध साखरेचा नैवेद्य अवश्य दाखवावा त्याचबरोबर रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचं नाही या दिवशी नखे कापू नयेत केस कापू नयेत तसेच या दिवशी कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करू नये त्याचबरोबर या दिवशी नवीन कपडे खरेदी करणे किंवा परिधान करणे टाळले पाहिजे घरामध्ये भांडण कलह वादविवाद कटाक्षाने टाळावा या दिवशी मोठे आर्थिक व्यवहार करणे टाळले पाहिजे जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या युट्यूब चॅनलला गॉड इज ग्रेट ला चॅनलला सबस्क्राईब करा तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ